सकल हिंदू समाजाकडून मार्केटमध्ये बॅनर लावण्यात आलेले आहे. तुम्ही किमान नाव विचारूनच खरेदी करा असा आशय या बॅनरवर लिहिण्यात आलेला आहे. सकल हिंदू समाजाच्या वतीनं हे बॅनर लावण्यात आले.
मुस्लिम दार्जिन व्यक्तींच्याकडून आणि मुस्लिमांच्याकडून खरेदी करायची नाही, 100% आर्थिक बहिष्कार टाकायचे या शपथेतून आम्ही काल निर्णय घेतलेला आहे.
मुस्लिम लांडे दार्जिन जे पाकिस्तान दार्जिन लांडे आहेत त्यांच्याकडून जी खरेदी केली जाते तो त्याचं फंडिंग 100% हे अतिरेकी कारवाईमध्ये वापरलं जातं याची आम्हाला खात्री झालेली आहे.
जर असे हल्ले होत असतील तर त्याचा आम्ही अनेक ठिकाणी निषेध करून असे बोर्ड समाजासाठी आणि प्रबोधनासाठी लावले जातील.
जर याच्या अगोदरचे हल्ले जर बघितले तर अशा पद्धतीचे हल्ले होत नव्हते. त्यांची पॅन्ट तपासून म्हणजे हिंदू असल्याची खात्री करून त्यांना मारलं गेलं, म्हणजे हे धर्मयुद्ध आहे.
कोविडच्या काळात मी जेव्हा रेमडेसिवीर इंजेक्शन घेतलं ना, तेव्हा ते युकोहामाच्या कंपनीने बनवलं होतं हे मी नाही विचारलं. तेव्हा मी माझा जीव वाचत होते. आणि जे इंजेक्शन मला सीरम इन्स्टिट्यूटनी दिलं ना, तेव्हा पुनावाला कोण आहे ते मी विचारलं नाही. मला तेव्हा सगळ्या डॉक्टरांमध्ये आणि नर्स आणि वॉर्डबॉयमध्ये माझ्या पांडुरंग.
नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.